नमस्कार मित्रांनो. सो मित्रांनो, मी आता माझ्या सोसायटीमध्ये आहे, हिराको एमिनन्समध्ये मित्रांनो. आणि मित्रांनो, इकडची जी पोरं आहेत ना मित्रांनो, ते मला वाटतं एकतर खूप शिकलेली आहेत किंवा खूप जास्त सुसंस्कृत आणि चांगल्या विचाराची पोरं आहेत. आणि लहान पोरांबद्दल बोलतोय मी, ते कशावरनं ते दाखवतो मी तुम्हाला. सो मित्रांनो, हा इरेजर आहे ज्याला लहानपणी आपण खोडरब्बल असं म्हणायचो. सो माझ्या म्हणजे म्हणतात ना, हा दहा दिवस आधी मला इथे वॉक करताना भेटला, तो मी इथे डेस्कवरती आपल्या रिसेप्शनच्या डेस्कवरती आणून ठेवला. त्याच्यानंतर मी गावी जाऊन वगैरे आलो, फिरून आलो, तरी हा इरेजर इथेच आहे. सो ह्याच्यावरनं मला माझ्या लहानपणाचे इन्सिडेंट्स किंवा लहानपणाचे आमचे मित्र किंवा आवली असायचे ते आठवतात भाई. म्हणजे असा रब्बर जर तुम्ही तुमच्या डेस्कवरती जरी सोडला असेल ना तरी तो गच्चू व्हायचा. आणि असे किती रब्बर म्हणजे बोलतात ना, घरी मार खाल्लाय आम्ही रब्बर हरवले म्हणून वगैरे भाई. पण हा बघा, हा इथे अजून आहे. आणि हा नॉनडस्ट म्हणतात ना, ज्यावेळेला आमच्या वेळेला नॉनडस्ट होता त्या साईजचा रबर आहे भाई. म्हणजे आजची पोरं किती सुसंस्कृत आहे. सो मित्रांनो, आपल्या वेळीची आपले मित्र कशी होती याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.